नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच मित्रांपर्यंत लिंक शेअर करायचं आहे. मित्रांनो, आजच्या सेशनमध्ये आपण एका नवीन टॉपिक घेऊन या ठिकाणी आलेलो आहोत, ज्या टॉपिकचं नाव आहे चक्रवाढ व्याज. मित्रांनो, हा टॉपिक अतिशय महत्त्वाचा आहे. कुठल्याही स्पर्धा परीक्षेमध्ये चक्रवाढ व्याज यावरती एक क्वेश्चन्स हमखास परीक्षेला विचारला जातो. तर मित्रांनो, आपण चक्रवाढ व्याजवरील काही अवघड लेवलचे क्वेश्चन्स पाहणार आहोत, जे की आपल्याला या ठिकाणी ट्रिकी पद्धतीने शिकायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, तर बघा, चक्रवाढ व्याजवरील काही अवघड लेवलचे क्वेश्चन जे की I B P S T C S पॅटर्ननुसार आपल्याला या ठिकाणी कशा पद्धतीचे क्वेश्चन विचारले जातात तेच क्वेश्चन आपल्याला या ठिकाणी शिकायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, या व्हिडिओचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. ठीक आहे, तर बघा, व्हिडिओ जर आवडला तर मित्रांनोपर्यंत आपल्या व्हिडिओची लिंक शेअर करायचं आहे. सोबतच व्हिडिओला अजूनही तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला आपण आपल्या सेशनकडे वळूया. बघा, स्क्रीनवरती प्रश्न काय दिलेला आहे. एक रक्कम चक्रवाढ व्याजाने वीस वर्षात दुप्पट होते तर आठ पट होण्यासाठी किती वर्ष लागतील? बघा, प्रश्न अवघड वाटत असेल परंतु आपण या ठिकाणी कुठल्याही प्रकारे सूत्राचा वापर न करता फक्त ट्रिक्सने पाहणार आहोत. बघा, एका स्टेपमध्ये आपल्याला या प्रश्नाचा आन्सर काढता येईल. तर सुरुवातीला बघा काय दिलेलं आहे प्रश्नामध्ये, वर्ष आणि पट दिलेले आहे. मग वर्ष आणि पट लिहून घ्यायचं आहे. मग किती वर्ष दिलेलं आहे, वीस वर्ष. मग या ठिकाणी मी वीस वर्ष वर्षाच्या खाली लिहून घेतलं आहे. किती पट होते, दुप्पट होते, म्हणजेच किती, दोन पट. ओके, दुप्पट म्हणजे दोन पट. त्याच्यानंतर बघा, आठ पट होण्यासाठी पटच्या खालीच आठ पट लिहावं लागेल. आठ लिहून घेतलंय, आठ पट. तर किती वर्ष लागतील आता या ठिकाणी काढायचं आहे. मग बघा, दोनचे किती पट झाले, आठ पट झाले. म्हणजे हा जो दोन आहे तो पाया घ्यायचा आहे. मग दोनचे आठ पट म्हणजे दोनच्या घातांकावर किती घ्यायचे म्हणजे आठ पट होतील, तर दोनच्या घातांकामध्ये आपल्याला तीन घ्यावं लागेल. ओके, दोनच्या घातांकामध्ये तीन घ्यावं लागेल. मग हा जो घातांक आहे मित्रांनो, हा घातांक आपल्याला घ्यायचा आहे. किती, तीन दिलेला आहे. हा जो तीन घातांकामध्ये आहे डायरेक्ट या वीसला गुणायचा आहे. मग वीसचा गुणाकार जर मग तीन सोबत केलं तर वीस त्रिक किती होणार, साठ. साठ वर्ष हे काय आहे आपल्या प्रश्नाचा आन्सर आहे मित्रांनो. किती वर्ष लागतील, साठ वर्ष. पर्याय क्रमांक दोन मध्ये बघा आपल्या प्रश्नाचा करेक्ट आन्सर दिलेला आहे. समजलंय? ठीक आहे, अशाच पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी या प्रश्नाला सॉल्व्ह करायचं आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. मग बघा, पुढच्या प्रश्नामध्ये काय दिलेलं आहे, एक रक्कम चक्रवाढ व्याजाने बारा वर्षात तिप्पट होते तर नऊ पट होण्यासाठी किती वर्ष लागेल? ठीक आहे, सेम टाईपचा प्रश्न आहे. मग प्रश्नामध्ये बघा वर्ष दिलेलं आहे, पट दिलेलं आहे, वर्ष आणि पट लिहून घेतले. मग बघा किती, बारा वर्षात म्हटलेलं आहे, मग वर्षाच्या खालीच बारा लिहावं लागेल. ठीक आहे, त्याच्यानंतर तिप्पट होते, तिप्पट म्हणजेच किती, तर तीन पट. ठीक आहे, तीन पट. त्याच्यानंतर तर नऊ पट होण्यासाठी म्हणजे पटच्या खालीच नऊ लिहावं लागेल. ठीक आहे, नऊ पट होण्यासाठी किती वर्ष लागेल, मग या ठिकाणी वर्ष विचारलेलं आहे. तर काय करायचं बघा, या ठिकाणी तीन पटचे किती पट झाले? नऊ पट. म्हणजेच हा तीन काय घेणार आपण? पाया घेणार. मग या ठिकाणी तीनचा घातांकामध्ये किती घ्यायचे म्हणजे नऊ येईल. मग तीनचा आपल्याला डायरेक्ट वर्ग करावा लागेल. ओके, तीनचा वर्ग केल्यावर नऊ येईल. मग आता हा जो घातांकामध्ये नऊ दिलेला आहे, सॉरी घातांकामध्ये तीन दिलेला आहे, बघा घातांकामध्ये दोन दिलेला आहे, तीन पाया आहे, दोन घातांकामध्ये दिलेला आहे. या दोनने डायरेक्ट बारासोबत गुणाकार करायचा आहे. दोनचा गुणाकार बारासोबत केलं तर किती येईल? बारा दोन्ही चोवीस. मग किती वर्ष लागतील मित्रांनो? चोवीस वर्ष लागतील. आपल्या प्रश्नाचा आन्सर ऑप्शन एमध्ये दिलेला आहे. समजलं सर्वांना? ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला जर अशाच पद्धतीचे व्हिडिओज किंवा अशाच पद्धतीने जर तुम्हाला या ठिकाणी शिकायचं असेल तर आपल्या चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करावं लागेल, सोबतच बेल आयकॉनला प्रेस करावं लागेल. बघा मित्रांनो, हा एक टाईप तुमचं पाच मिनिटामध्ये झालेला आहे. अशाच पद्धतीचे क्वेश्चन जर परीक्षेला आलं तर आता तुम्ही सेकंदात आन्सर काढू शकता. ठीक आहे, अशाच नवनवीन ट्रिक्स आपल्या या चॅनलवरती तुम्हाला दररोज शिकायला मिळतील. ठीक आहे, तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता यानंतरचा नेक्स्ट टाईप मी तुम्हाला लगेच व्हिडिओज आपल्या या चॅनलवरती अपलोड करून देईल. ठीक आहे, धन्यवाद.